मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं चोवीसावं राज्याधिवेशन संपन्न होतो आज मात्या मात्या ले ले, आज आहे आज देशामध्ये आणि राज्यामध्ये अशा प्रकारचं सरकार स्थापन आहे की जे संविधानाच्या माध्यमातून निवडून आलेलं आहे परंतु संविधानावर सातत्याने ते हल्ले करत आहे आज विरोधी पक्ष मुडीत काढण्यात येतो आहे विरोधी पक्ष तोडण्यात येत आहेत विभिन्न विचार मत व्यक्त केलं तर त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत नाही शेतकरी कामगारांचे लढे आदिवासी दलितांचे लढे अल्पसंख्याकांचे लढे दडपून टाकले जातात अल्पसंख्याकांच्या विरुद्ध जणू काही युद्ध पुकारलेले अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे जाती धर्माच्या नावाखाली सबंध देश तोडण्याचं काम करतो आणि आज लोकांचे लोकशाही अधिकार हे सातत्यानं दडपण्याचं काम या देशामध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि महाराष्ट्रातलं फडणवीसाचं सरकार करत आहे संविधानाला आणि लोकशाही अधिकाराला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे संबंध ह्या सरकारचं सूत्रसंचालन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वयं करतो आहे आणि ह्या संबंध दिशा ही फॅसिजमच्या दिशेनं ही वाटचाल सुरू आहे हे आपल्या लक्षात येत आहे याच्यापेक्षा भयानक हल्ले पुढच्या काळामध्ये होण्याची शक्यता आहे त्यामुळे आज या देशातल्या नागरिकांच्या समोर कष्टकऱ्यांच्या समोर या देशाचं संविधान आणि भारताच्या लोकांचे लोकशाही या अधिकार याचं संरक्षण करणं हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपल्या समोर राहणार आहे याच्यासाठी सर्व लोकशाहीवादी संविधानावर प्रेम असणारे धर्मनिरपेक्ष शक्ती या ये। या एकत्र येणं या देशामध्ये गरज आहे दुर्दैवानं परिस्थिती खूप उत्साहजनक नाही आहे तरी पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या दिशेनं सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना एकत्र करण्याचा शक्तींना एकत्र करण्याचा आणि संविधानाचं प्राणपणाने संरक्षण करण्याचा प्रयत्न करणार आहे ती आमची भूमिका असणार आहे या देशामध्ये मोदी सरकारच्या धोरणामुळे शेतकरी कामगार मध्यमवर्ग कष्टकरी दलित आदिवासी यांच्या जगण्याच्या हक्कावर हल्ला केलेला आहे शेतकऱ्यांची लूट चालू आहे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे शेतकऱ्यांसाठी कायदे करायला हे सरकार तया तयार नाही आहे सबंध शेती क्षेत्र आणि व्यापार हे कॉर्पोरेटच्या कशात घालण्यासाठी सातत्यानं प्रयत्न चालू आहे दुसऱ्या बाजूला कामगारांचे लोकशाही अधिकार कामगारांना संघटित होण्याचा अधिकार संप करण्याचा अधिकार हे सगळे अधिकार काढून घेणारे कायम नोकरी काढून घेणारे चार लेबर कोड प्रस्थापित करण्यात येत आहेत संबंध जे काही कायदेशीर संरक्षण या देशातल्या संघटित कामगारांना होतं ते काढून घेतलं जातं आहे आणि या देशामध्ये संघटना नसलेल्या कामाच्या जागा कुठलाही अधिकार नसलेल्या कामाच्या जागा निर्माण करण्याचा प्रयत्न हे देशातलं सरकार करत आहे हे फक्त कार्पोरेटचे नफे वाढवण्यासाठी केलं जाते या देशातल्या कष्टकऱ्यांचं उत्पन्न सातत्यानं कमी होत जाईल त्या बाबतीमध्ये सरकार काही भूमिका त्यामुळं या देशातले शेतकरी शेतमजूर कष्टकरी कामगार यांचे प्रचंड पिळवणूक आणि शोषण चालू आहे आणि कार्पोरेटचे घरं भरण्याचं चा काम चालू आहे तिसऱ्या बाजूला या देशातल्या सार्वजनिक मालमत्ता सार्वजनिक उद्योग सार्वजनिक सेवा यांची कार्पोरेटला विक्री चालू आहे वीज वितरणापासून कोळसाखानी रेल्वे बी एस एन एल अशा सर्व प्रकारच्या सेवा रस्ते दळणवळण बंदरं विमानतळं हे सर्व विक्रे चालू आहे आणि हे सर्व विक्रे फक्त कार्पोरेटनं चालू आहे या देशाचं आर्थिक स्वावलंबन धोक्यात आलेलं आहे देशावर प्रचंड कर्जाचा डोंगर निर्माण झालेला आहे महाराष्ट्रावर कर्जाचा प्रचंड डोंगर निर्माण झालेला आहे अर्थव्यवस्था खिळखिळी होते आहे अशा परिस्थितीमध्ये हा देश आर्थिक संकटामध्ये सुद्धा सापडलेला आहे आणि ही जी काही परिस्थिती आहे देशात आर्थिक विषमता प्रचंड वाढत चाललेली आहे दहा टक्के लोकांकडं शहात्तर टक्के संपत्ती केंद्रित झालेली आहे हे आर्थिक वि असमान विकास जो आहे हे आपल्या देशाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे कामगार शेतमजूर गरीब शेतकरी यांची प्रचंड एकजूट करून त्यांच्या प्रश्नावर संघर्ष करून त्यांची ताकद वाढवून या धोरणाला विरोध करायचा जे जागतिकीकरणाचं धोरण आहे जे खाजगीकरणाचं धोरण आहे कंत्राटीकरणाचं धोरण आहे या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या मुळावर आलेलं धोरण आहे ह्या धोरणाला प्रतिकार करण्याचा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अधिवेशनामध्ये घेण्यात येतोय